भाजपने कुटुंब कल्याण योजना राबवली, त्यांच्या जागा बिनविरोध कशा होतात? रोहित पवारांचा हल्लाबोल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. काही ठिकाणी नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत, तर काही ठिकाणी रंगतदार लढती होत असल्याचं पाहायला मिळतंय. काही ठिकाणच्या नगर परिषदेत भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून गेलेले आहेत आणि याच मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपावर टीका केली. बिनविरोध निवडणुका होत आहेत ही चांगली गोष्ट आहे, परंतु भाजपच्या जागा बिनविरोध कशा काय होत आहेत असा सवाल रोहित पवार यांनी केलेला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांचे मामेभाऊ श्री प्रल्हाद कलोती यांची चिखलदरा नगर परिषदेच्या नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मंत्री गिरीश महाजन साहेब यांच्या पत्नी सौ साधनाताई महाजन यांची जामनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री सौ नयनकुवर तैल रावल यांच्या दोंडाईचा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. बिनविरोध निवडणुका होत आहेत ही चांगली गोष्ट आहे, परंतु भाजपच्या जागा बिनविरोध कशा काय होत आहेत हा प्रश्न आहे. सामदाम दंडभेद वापरून लोकशाहीचा गळा घोटला जात नसेल ही अपेक्षा असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.